संपूर्ण भारतात 14 फेब्रुवारी रोजी प्रेमी युगुल व्हॅलेंटाईन दिवस साजरा करतात. एकीकडे या दिवसाचे प्रेमी जोडप्यांच्या जीवनात महत्त्व आहे, परंतु यामुळे समाजात कुठेतरी वाईट गोष्टींना चालना मिळत असते, असेही निदर्शनास आले. या गोष्टींचे गांभीर्य समजून शिंदखेडा येथील सकल हिंदू समाज, सकल मराठा समाज व सुजाण नागरिक यांनी व्हॅलेंटाईन दिनी कायद्याने प्रेमविवाहात आई वडिलांची मंजुरी आवश्यक करणे तसेच प्रेमविवाहाची वयोमर्यादा निश्चित करावी यासाठी थेट मुख्यमंत्र्यांनाच शिंदखेडा तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन दिले. अन्यथा सकल हिंदू समाजाच्या वतीने आंदोलनाचा मार्ग निवडण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघ, खानदेश रक्षक सेवा मंडळ, साईलीला नगर बहुउद्देशीय मंडळ, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना, सूर्यवंशी क्षत्रिय मराठा समाज बहुउद्देशीय मंडळ, सूर्यवंशी क्षत्रिय मराठा समाज नवयुवक मंडळ, व्यापारी सांस्कृतिक मंडळ, खानदेशी आजी माजी सैनिक सेवा महासंघ, क्षत्रिय बडगुजर समाज बहुउद्देशीय मंडळ, आदिवासी एकता परिषद यांनी पाठिंबा दिला.